पीक विम्याच्या बाबतीमध्ये देखील काही लोकांनी संभ्रम निर्माण केला. वास्तव हे आहे की प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आपण पीक कापणी प्रयोगाकडे खूप लक्ष देतो. तथाकथित अनेक तज्ज्ञ आहेत जे ट्रिगरचं वगैरे बोलतात. आता या ट्रिगरमुळे खरं तर फायदा न होता तोटा होत होता, त्यामुळे त्याच्यात बदल केलाय आणि आता सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्यांच्या त्यांच्या मंडळात समान मिळणार आहे. म्हणजे समजा तेर मंडळ असेल, तेर मंडळामध्ये उंबरठा उत्पादनापेक्षा कमी उत्पादन असलं तर मग तेर मंडळातल्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी समान रक्कम मिळणार आहे. ही एक मोठी जमेची बाब आहे, कारण बऱ्याच वेळेस काय व्हायचं, पैसे कमी जास्त मिळायचे आणि त्यामुळे शेतकरी संभ्रमात जायचा, लोकांमध्ये नाराजी पसरायची. तर आता महसुली मंडळामध्ये सर्वांना समान प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळणार आहे. आपण पीक कापणी प्रयोगाकडे आवर्जून व्यवस्थित लक्ष देण्याच्या बाबतीत प्रशासनालाही सांगितलंय, सर्व शेतकरी बांधवांना भगिनींनाही सांगितलंय आणि त्यामुळे माझी अपेक्षा आहे की हे सर्व वास्तववादी जे नुकसान आहे आणि उपग्रहाच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून, इतर तंत्रज्ञानाचा वापर करून जे काही साधारण 58,000 प्रति हेक्टर आपली संरक्षित रक्कम आहे, त्यातनं 30,000 तरी आपल्याला प्रति हेक्टर रक्कम मिळायला हवी पीक विम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई म्हणून. मी अनुदानाच्या पलीकडे जाऊन सांगतोय, अशी साधारण अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने सर्वच जण जे आहेत प्रशासनातले आणि आपण सर्वच जण मिळून प्रयत्न करतोय. शेतकरी बांधवांना, भगिनींना माझी विनंती राहणार आहे की आपल्या पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून वास्तववादी सर्व पुरावे जे आहेत ते तिथे उपलब्ध व्हावे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळेल. साधारण 30% असे शेतकरी आहेत ज्यांनी खरं तर पीक विम्याचा हप्ता भरायला हवा होता, परंतु काही कारणामुळे भरू शकले नाहीये. या 30% शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये राज्य सरकार वेगळ्या पद्धतीने विचार करणार आहे. एकदा ती संख्या आणि क्षेत्र लक्षात आल्यानंतर राज्य सरकार त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेईल.